नमस्कार. आज आपण कुठलीही प्रिझर्वेटिव्ह न वापरता मार्केटमध्ये जशी माझा frooti महागडी मिळते ना, तशाच पद्धतीची frooti आज आपण घरी करूया, तीही फक्त पाच मिनिटांमध्ये. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ मंडळीपर्यंत सगळ्यांनाच ही frooti आवडते, चवीलाही छान वाटते. मग चला रेसिपीकडे वळूया. तर frooti बनवण्यासाठी या ठिकाणी मी आंबे घेतलेले आहे. तर हे तीन आंबे घेतलेले आहे. घेतलेला आंबा मी केसर हा जातीचा घेतलेला आहे. केसर किंवा हापूस आंब्याचा तुम्ही वापर करू शकतात किंवा तोही नसेल तर तुम्ही तुमच्याकडे जोही आंबा उपलब्ध असेल त्या आंब्याचा तुम्ही वापर करू शकतात. पण केसर आणि हापूस आंब्याचा जो पल्क असतो तो रंगाने छान असतो, म्हणजे आंब्याला रंग छान असल्यामुळे यामध्ये रंग वगैरे घालायची गरज भासत नाही. पहा, अशा प्रकारे फोडी केल्या आणि काप करून जो पल्क आहे आंब्याचा तो काढायचा आहे. तर डायरेक्टली मिक्सरच्या भांड्यामध्येच हा जो पल्क आहे तो काढून घेते. अशा छोट्या छोट्या फोडीसुद्धा करू शकतात किंवा अशा प्रकारे सुद्धा हा गर तुम्ही काढू शकतात आंब्याचा. पहा, या ठिकाणी मी दोन आंब्याचा हा गर काढून घेतलेला आहे. तर आता आपण जशी रेडीमेड माझा frooti पितो ना, त्यामध्ये थोडासा टँग चवीला लागते, तर हीच ती आहे कच्ची कैरी. तर कच्ची कैरीची साल काढून घेतली आणि असे बारीक बारीक काप करायचे आहे. साधारण लहान वाटी म्हटली तर एक वाटी कच्च्या कैरीचे आपल्याला काप टाकायचे आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काप टाकले, झाकण लावायचं आहे आणि मिक्सरला मस्त असं फाईन हे बारीक फिरून घेऊ. पहा, अगदी स्मूथ झालेला आहे. त्यानंतर हा जो आंब्याचा गर आहे, आंब्याचा रस कढईमध्ये टाकायचा आहे. त्यामध्ये आपल्या चवीनुसार साखर टाकायची आहे. आता मी घेतलेला आंबा हा गोड होता चवीला, म्हणून अर्धी वाटी साखर टाकते. जर का जास्त आंबट चवीचा आंबा घेतलेला असेल तर मग आपल्या चवीनुसार थोडी कमी अधिक तुम्ही करू शकता. साखर मिक्स करायची आहे. गॅसची फ्लेम चालू आहे. जास्त सुद्धा आपल्याला हे शिजवायचं नाही. तर अशी चमक आलेली आहे. पहा, या ठिकाणी साधारण दोन ते तीन मिनिटांपर्यंत हे परतून घेतलं. त्यानंतर गॅस बंद करते आणि हा जो रस आहे आपल्याला एखादी गाळणीने गाळून घ्यायचा आहे. म्हणजे यामध्ये काही असतील आंब्याचे दोऱ्यासारखे तर ते निघून जातील, अगदी स्मूथ होतील. पहा, ह्या प्रकारे काय मस्त रंग आलेला आहे आणि मस्त छान अशी चमक दिसत आहे. तर पहा, या ठिकाणी सगळा हा जो पल्क आहे तो आपण गाळणीने गाळून घेतलेला आहे आणि असं थोडंसं काही जाडसर असते ते आपल्याला काढून टाकायचं आहे. आता हा गरम आहे, पूर्णपणे गार होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतरच मग यामध्ये मस्त थंड पाणी टाकायचं आहे. या प्रकारे आपण जशी मार्केटमधून माझा फ्रुटी आणतो ना ती छान अशी पातळसर असते, त्यानुसारच आपल्याला पाणी टाकायचं आहे. सुरुवातीला असं थोडं पाणी टाकलं, पूर्णपणे हे पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, या ठिकाणी मी कुठल्याही प्रकारचा रंग वगैरे काही वापरलेला नाही. सुरुवातीला असं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. पहा, हे घट्टसर आहे. त्यानंतर आणखी यामध्ये पाणी टाकायचं आहे. जसं मार्केटमधून आपण माझा फ्रुटी आणतो ना त्यानुसारच आपल्याला ही फ्रुटी करायची आहे. पहा, तुम्हाला जर का जास्त प्रमाणामध्ये करायची असेल तर अशी घट्टसर सुद्धा तुम्ही हवाबंद बाटलीमध्ये भरून फ्रीझरमध्ये ठेवू शकतात आणि जेव्हाही तुम्हाला माझा फ्रुटी करायची आहे त्यानुसार त्यामध्ये पाणी ॲड करून फ्रुटी आपली तयार होते. पहा, आता यामध्ये इतपत पाणी टाकलेलं आहे. जशी मार्केटमधली असते ना त्यानुसारच आपल्याला ही पातळ करायची आहे. यामध्ये मी कुठल्याही प्रकारची प्रिझर्वेटिव्ह वापरलेली नाही किंवा रंगही वापरलेला नाही. पहा, मोजक्या साहित्यामध्ये आणि घरगुती पद्धतीने मस्त चविष्ट आपली ही माझा फ्रुटी झालेली आहे. तुम्हाला जर का आठ ते पंधरा दिवसासाठी ही फ्रुटी टिकवायची असेल तर मी आधी सांगितल्याप्रमाणे घट्ट असतानाच बाटलीमध्ये फ्रीझरमध्ये भरून ठेवा किंवा यामध्ये व्हिनेगरचा वापर करा थोडासा, म्हणजे पंधरा दिवसापर्यंत फ्रुटी ही आपल्याला वापरता येते. पहा, आपली ही मस्त भरपूर अशी फ्रुटी झालेली आहे फक्त दोन आंब्यामध्ये. रंगही छान, दिसायलाही छान आणि अगदी परफेक्ट अशी ही फ्रुटी. आता ही बनवलेली आपण माझा फ्रुटी कशा प्रकारे सर्व करायची तेही तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारची ही बरणी आहे, जार आहे, यामध्ये आपण एनर्जल फ्रुटी वगैरे पिऊ शकतो. त्यामध्ये टाकली ही फ्रुटी बनवलेली, झाकण लावलं आणि यामध्ये अशा प्रकारची ही नळी असते, ते नळी टाकायची आणि मग प्यायची. प्यायला खूप असा मजा येतो, लहान मुलांना सुद्धा आवडते. नाहीतर काचेचे ग्लास घ्यायचे आणि त्या ग्लासांमध्ये टाकायचे. फक्त दोन आंब्यामध्ये वीस ते पंचवीस ग्लास आपली ही फ्रुटी झालेली आहे. पहा, रंगही अगदी परफेक्ट आणि चवीलाही छान अशी ही फ्रुटी होत असते. यामध्ये बर्फ टाकायचा आहे किंवा स्किपसुद्धा करू शकता. तुम्ही नक्कीच करून पहा. तुमच्या घरामध्ये असलेले लहान मुलांपासून ते ज्येष्ठ मंडळीपर्यंत सगळ्यांनाच ही फ्रुटी आवडेल. चवीला छान वाटते आणि कुठल्याही प्रिझर्वेटिव्हशिवाय आपण ही बनवू शकतो. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.